सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
पुणे इथं महात्मा गांधी यांच्या पुतळा विटंबनेच्या निषेधार्थ कुरुंदवाड पालिका चौकात राष्ट्र सेवा दल आणि साधना मंडळ राष्ट्रीय जनआंदोलन समितीच्या वतीनं निदर्शने करण्यात आली. पुतळा विटंबना करणाऱ्या सूरज शुक्लावर कडक कारवाईची मागणी करत त्याच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी राष्ट्र सेवा दलाचे महामंत्री बाबासाहेब नदाफ यांनी विद्येचे माहेरघर समजल्या जाणाऱ्या पुणे शहरात अशी घटना घडणे निंदनीय आहे. अशा घटना पुन्हा घडवण्याचे धाडस कोणी करू नये यासाठी दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली. यावेळी सिमरन नदाफ, जयपाल बागवान, आनंदा बरगाले, तानाजी आलासे, रावसाहेब आलासे यांची भाषणे झाली.
त्या बापूजींनी आपल्याला स्वातंत्र्य देण्यासाठी आपलं आयुष्य पणाला लावलं. त्या बापूजींनी समाजाला स्वातंत्र्य, समता, न्याय ही तत्व दिली. माणसाला माणूस म्हणून कसं जगायचं, माणसाला माणूस म्हणून समाजामध्ये कसा राहता येईल, कसा वागता येईल, ही तत्वे शिकवून दिली. त्या माणसाचा आपण पुतळा कापून टाकण्याचा प्रयत्न करतो, त्या माणसाचा पुतळा आपण करून जाळून टाकण्याचा प्रयत्न करतो. एवढे आपण खाली जाऊ शकत नाही, एवढी माणसाची विकृती खाली जाऊ शकत नाही. आज या समस्त बसलेल्या इथं लोकांच्या समोर मी सूरज शुक्लाचा धिक्कार करते, धिक्कार करते, धिक्कार करते आणि केलेल्या विटंबनाचा निषेध करते, निषेध करते की.
या निदर्शनास कुतुबुद्दीन दानवाडे, अब्बास पाथरवट, शशिकांत पाटील, भीमराव पाटील, राजेंद्र मानगावे आदी सहभागी झाले होते. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.